तर मित्रांनो, आज जायचं आहे मला गावाकड. तर आत्ताच उठलेलो आहे बघा, थोडं रस्त्यावर फिरलो. चलो आज गावाकडं, चलो आमरे आज मी गावाकडं.
तू जाऊ शकतोस, काही नाही.
जसं काय तू थांबेनच होत मला आज सांगू. तर मित्रांनो, आता आपण आता सकाळी उठलेलो आहे बघा, नाश्ता बिष्टा सगळं झालेलं आहे. तर आपल्याला जायचं आता कॉलेजला, I T कॉलेजला. अमर हा येणार माझ्यासोबत I T कॉलेजला. हे हे बघा, हे पाटील आहे, यांच्यासोबत जायचं आपल्याला अं, याला अं, बीडला ना. किती वाजता? एक वाजता बीडला निघायचं डायरेक्ट. आता सध्या चला कॉलेजला. मित्रांनो, पेट्रोल आमच्या गाडीत पेट्रोल कमी, त्याच्यामुळे आम्ही थोडं फास्ट चाललेलो आहे. पेट्रोल टाकू आता, मग भेटू पेट्रोल पंपावर भेटू. कितीचा पेट्रोल टाकू बघू. मागं गाडी बंद कर.
हा.
किती रुपये? चाळीस रुपये. चाळीस रुपये तेल टाकू, तेवढेच पैसे संपले. पैसे आमचे चाळीसच आहे का? झालं, सेट केलं. हे बघा, आता चाळीसचं पेट्रोल टाकणं चालू आहे. ते तिकडे वर आकडा दाखव. हे हे तर सगळे पाती. किती चलन चाळीसच्या पेट्रोल मध्ये? येण्याची गाडी किती यावर येणार मग जितकं देईन तितकं कॉलेज आलं, बस झालं. नंतर ते टाकतोय खुद. करा बंद. दाखवू आपल्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आलेलो आहे आपण आपल्या कॉलेजला वापस दर्शन देण्यासाठी. तर काय आपले सर तर नाही आलेले. हे बघा, किती छान असं कॉलेज आहे. मग सर, तर मित्रांनो, चला आमचा जुना वर्ग दाखवतो तुम्हाला. काय I T केल्यानंतर ब्लॉगरच होते. तर मित्रांनो, बघू शकता, हे हे आमच्याच टाइमी झालेले सगळे काम. तर हे बघा, हा वाला होता आमचा वर्ग. कोणता होता अमर? अमर पण येत होता भेटायला वर्गात. कशाला भेटायला का?
भेटायला?
हे बघा, आम्ही जोडारी माणसं. हा आमचा वर्ग. हे आम्ही बनवलेलं मित्रांनो. राहून द्या आमची शेवटची आठवण. तर मित्रांनो, रिझल्ट तर नाही भेटला. चला आता काढा गाडी आपली. चावी आहे तुझ्याकडं? ए, तर मित्रा, चॅनलचं कोणाला नाव लागत होतं? आहे का? कर मार सर्च.
याच्याकडे मोबाईल आहे. तुमचा फॅन आहे सर.
कोणाला? इकडे बघ र.
अरे वरी बघ ना.
अरे बघ तसं आहे ना.
हा काय तुमचा फॅन आहे.
अरे एव- एवढं लाजत नसतं र.
लाजायला लागलाय तुम्हाला व्हिडिओ मध्ये. अरे तुझ्या पप्पाला दिसतो
हा,
बघ ते किती कसं झालंय.
पूर्ण केज ऐक ना, हे बघ पूर्ण केज मध्ये जातो ब्लॉग. काही दान नको तुझं नुसतं नाव सांगतो तुझं नाव सांग. संदेश. तर मित्रांनो निघालेलो आहे बघा आमचं कॉलेज. तर इथं आता आपलं काम झालेलं आहे. आता डायरेक्ट जायचं खाली, जमिनीच्या खाली नाही हा, ऑफिसकड. मित्रांनो बघू शकता किती भारी असं वातावरण आहे. पेट्रोल नाही ना. तर मित्रांनो चाललेलो आहे आपण आपल्या घराकडे वापस. आता झालेलं आहे इथलचं सगळं काम. तर चला डायरेक्ट घरी.
दोन वेळेस बोनट वरी करून बाजूला गेला मला.
चहा पिण्यासाठी थांबलेलो आहे बघा. ही आपली गाडी आहे. हे बघा स्पेशल आपल्यासाठी गाडी इथं.
ते जास्त चिरडला होता त्याच्यामुळं.
आता चहा बनवत आहे. मित्रांनो बीड घाट असा दिसतो बघून घ्या. हे एकदम कडक असं वातावरण दिसतं. या वेळेस बस म्हणून काढा तुम्ही. या वेळेसचा ब्लॉक गेला दोनशेच्या बा पार. जाळ्या कोण लावली
दगड खाली करून
दगड लोकांच्या डोक्यात पडू नये म्हणून. इकडून यायला जातो ना रस्ता कपिलधारा.
तुळशी सर बोला ना. घाट उतरतोय मांजर सुंद्याचा. बॉन्ड घेऊन टाका ना, काय अडचण.
बीडचं धरण आनंदग्राम छान वाहत आहे.
हे वागणं बरं नव.
बीडमध्ये तर प्रवेश झालेला आहे आमचा. आता आता जायचं डायरेक्ट बस स्टँडला. हे डॉमिनोज पशी सध्या. इथून डायरेक्ट जायचं बस स्टँडला. Bus stand to direct Jalna. बीडच्या बस स्टँडवर आलेलो आहे बघून घ्या. बर बर येईन येईन येईन.
केव्हा येणार काय सांगा, काय काही येणार.
तर मित्रांनो बराच वेळचं थांबलेलो, आणखीन जालना गाडी काय लागली नाही. आणखीन अर्धा एक तासात बघू आपली अंबडची गाडी आहे, त्यांनी जर लागता लागली लवकर तर बघू आपण अंबड विकायला दहा रुपयाची बघा किती देते. तर आता बीडच्या बस स्टँडवरून निघायचं आहे. हे बघा बीडचं बस स्टँड. तर मित्रांनो, आताच बस आलेली आहे. तर आम्ही आमच्या फाट्यावर आलेलो आहे. हे आता न्यायसाठी आला मला. चला आता चाललो आता घरी.